अ, मराठा लग्नाक्षदाच्या या सर्वात मोठ्या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीलाच काही गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे. मराठा लग्नाक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा आम्ही कुठल्याही गोष्टीसाठी कुणालाही कुठ- कशाचीच पैशाची मागणी करत नाही. प्ले स्टोअरला आणि वेब स्टोअरला मराठा लग्न अक्षदा किंवा लग्न अक्षदा हे ॲप्लिकेशन आणि वेबसाईट हे दोन्हीही अगदी निशुल्कपणे मोफत उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण त्या ठिकाणची माहिती घ्यावी. कृपया लग्नासाठी कुणी आम्हाला फोन करू नये, ही गोष्ट आधी सुरुवातीला स्पष्ट करतो. आज एक धक्कादायक वास्तवातून आपण तुम्ही आम्ही सगळेजण जात आहोत. मुला मुलींची लग्न जुळत नाहीत. तिशी पस्तीशी चाळीशी ओलांडतोय. अं, मुलींच्या मेन्स्ट्रल सायकल बंद होण्याची वेळ येऊन ठेपते. मुलांचं वय चाळीशीच्या पुढे जाते तरीही लग्न जुळत नाही. ही भयानक वास्तविकता एका गंभीर स्वरूपामध्ये तुम्ही आम्ही आज अनुभवतो आहे आणि याच्यासाठी तुमचा आमचा समाज याच्यासाठी पूर्णपणे निष्क्रिय बनलेला आहे. दुसऱ्यावर फक्त एक खापर फोडून आपण एकमेकावर आरोप करण्यापलीकडे दुसरं काहीही करत नाही. मात्र यामागे नेमकी कारणमीमांसा काय, याची चिकित्सा काय, या गोष्टीचा कधीही आपण शोध घेण्याचा प्रयत्न करत नाही किंवा आमचं सरकारही या बाबतीत बेजबाबदारपणे अगदी अं, याच्यासारखं वागता आहे. अं, दोन वर्षापूर्वी सोलापूरमध्ये नवऱ्या मुलांनी घोड्यावर बसून अं, जिल्हा कचेरीवर मोर्चा काढला होता आणि सरकारचं याकडे लक्ष वेधलं होतं. काही दिवसापूर्वी म्हणजे पंधरा दिवसापूर्वी चंद्रपूरच्या एका भागामध्ये एका मुलाने अं, बॅनरबाजी करून अं, जिल्हा प्रशासनाचं या लग्नाच्या समस्येकडे लक्ष वेधलं. एका मुलानं आत्महत्या किंवा इच्छा मरणाची परवानगी मागितली होती. अनेक अशी छोटी मोठी आंदोलनं सातत्यानं सरकारच्या पुढे घडत असतात किंवा सरकारचं लक्ष याकडे वेधत असतात. मात्र सरकार या बाबतीत अजिबात गंभीर नाही. आमची समाज व्यवस्था पूर्णपणे कोलमडीत होत चाललेली आहे. एक धक्कादायक भविष्यवाणी आपल्याला सातत्यानं ऐकायला मिळते. येत्या काही वर्षांमध्ये चाळीस टक्के मुला मुलींची लग्नच होणार नाहीत असे निष्कर्ष आता काही संस्था देत आहेत. मग याचा यामागचं नेमकं कारण काय असतं किंवा हा बदल खरंच घडणार आहे का किंवा हा बदल एकाएकी अनपेक्षितपणे घडतोय का, याबाबत आपण कधीही चिकित्सा किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आपण याला थांबवू शकतो का, याबाबतच आज आपण चर्चा आणि विचार करणार आहोत. एकीकडे आपण असं म्हणतो की सरकारच्या आकडेवारीनुसार मुला मुलींच्या संख्येमध्ये थोडीशी तफावत आहे. म्हणजे हजार मुलामागे नऊशे तीस मुलींची आकडेवारी सरकारकडून सांगितली जाते आणि वेगवेगळ्या संस्था सुद्धा तशीच आकडेवारी देत आहेत. आणि मग मुला आणि मुलींच्या संख्येमध्ये हजारामागे जर सत्तरचा फरक असेल तर उरलेल्या सातशे, सहाशे, पाचशे मुला मुलींची लग्न जुळायला पाहिजे, व्हायला पाहिजे पन्नास साठ मुला मुलींची, मात्र तीही होत नाहीत. साठ ते सत्तर मुला मुलींची लग्न जुळत नाहीत. या मागचं नेमकं कारण काय, तर बऱ्याचदा आपण असे आरोप करतो एकतर्फी की मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, मुलींना नोकरी पाहिजे, शेती पाहिजे, मग मुलीच्या वडिलाकडे नसली तरी चालते, मुलींना फ्लॅट पाहिजे, शहरामध्ये बंगला पाहिजे, मुलींना सासू सासरे नको असतात. मात्र हे आरोप करत असताना आपण नेमक्या ह्या गोष्टी विसरून जातो की आपल्याही कुटुंबात कुण्यातरी मुलीचं आपण लग्न केलेलं आहे किंवा आपल्याही कुटुंबात एखादी मुलगी वाढते आहे, ही गोष्ट आपण साफ विसरून जातो आणि सहजपणे दुसऱ्यावर आरोप करतो. मग याच्यामध्ये नेमक्या अपेक्षाभंग होतोय कुठे? तर सगळ्यात जी काही गोष्टी आपण शोधल्या पाहिजे, तर सगळ्यात आधी जी काही आपली समाज व्यवस्था होती, परस्पर सहजीवनाच्या अंगाने जी काही आपण कुटुंब व्यवस्था स्वीकारलेली होती, तर ती पूर्णपणे आपण पाश्चात्य संस्कृतीच्या अंधकरणामध्ये मोडकळीस आणली. आपल्या विवाह संस्थेतला जो एक महत्वाचा दुवा होता, म्हणजे आपण लग्नामध्ये कोणाचं जर लग्नामध्ये जर आपल्या हातामध्ये जर माईक आला तर आपण तिथं ओरडत बोंबलत फिरतो की विवाह हा सोळा संस्कारापैकी एक सतरावा बारावा पंधरावा संस्कार आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून लग्न हा संस्कार वगैरे काही नाही, हा केवळ बाजार आणि व्यवहार आणि व्यापार ठरलेला आहे. हा आरोप आम्ही या ठिकाणी जाणीवपूर्वक करत आहोत आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. सुरुवातीला मुलं हुंडे घेत होती, आता मुलीकडचे त्यांच्या अटीसाठी अडून बसत आहेत. ही वास्तविकता म्हणजे दुनिया गोल आहे, त्या पद्धतीने आपण चक्राकार फिरत असतो. परिस्थिती काही दिवसांपूर्वी मुलींसाठी वेगळी होती, आता मुलांसाठी वेगळी आहे आणि मग याला आपणच कुठेतरी जबाबदार आहोत. विवाह कोणाचा जुळला, कोणाचं लग्न असलं की तिथं आपण राजकीय चोरांचे त्या ठिकाणी छाती पिटू पिटू आपण सत्कार करत असतो. एखादा राजकारणी आपल्या लग्नामध्ये आला म्हणजे आपल्या सात पिढ्यांचा उद्धार झाला असं आपण तिथं समजत असतो. मात्र ज्या मध्यस्थानं स्वतःचं पेट्रोल खर्च करून, स्वतःचे पैसे खर्च करून वेळ वाया घातला, श्रम वाया घातले, पैसे वाया घातले, त्या मध्यस्थाला आपण पूर्णपणे विसरून जातो. मध्यस्थ हा लग्नामधला एक सर्वात महत्त्वाचा दुवा असतो, त्याला आपण साफ विसरून जातो. फक्त पहिली पाहुणकी होईपर्यंत तो मध्यस्थ, त्याला फक्त आपण वरवर वरवर करतो, त्याला मानपान देतो आणि त्याच्यानंतर एकदा लग्न झालं, मुलगी नांदायला गेली की तो मध्यस्थ कुठला आहे काय आहे त्याचं काही आपल्याला आठवण येत नाही किंवा ध्यानही येत नाही. जर तो पोरगा काही दिवसांना दारू प्यायला शिकला किंवा त्यांच्या कुठं भानगडी व्हायला लागल्या का भांडणं व्हायला लागल्या की त्याचं खापर फक्त मध्यस्थाच्या दारात जाऊन आपण त्याचं ते मडकं जोरात फोडतो, आदळतो आणि जे काही केलं ते या मध्यस्थानंच केलं आणि मध्यस्थाला दोष देऊन आपण मोकळं होतो. याच्यामुळे कोणी कोणाच्या लग्नामध्ये आता मध्यस्थ घुसायलाही मागं पुढं लोक पाहत आहेत. बऱ्याचदा अशाही गोष्टी घडतात की नवरा बायकोचा वाद होतो, तो विकोपाला जातो, पोलिसापर्यंत प्रकरण जातं आणि फुकटच विनाकारण त्या मध्यस्थाचं नावही त्याच्यात गोवलं जातं. अशाही घटना काही काही समोर येत आहेत आणि मग याच्यामध्ये आपला कुठेतरी समजूतदारपणाचा, विचारसरणीचा कुठेतरी अभाव पडतो आहे. दुसरीकडे मुलं मुली ही सारख्याच गतीनं शिकत आहेत, नोकरी करत आहेत, व्यवसाय करत आहेत आणि दोघेही सारख्या गतीने पुढे जात असताना जी काही सुरुवातीला मुलामुलींची लग्न व्हायची तर ती आता मुलामुलीमध्ये न होता त्यांच्या शिक्षणासोबत होतात, प्रोफेशनमध्ये होतात, सामाजिक स्थिरतेसोबत होतात, तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेसोबत होतात. ह्या गोष्टी आता त्याच्यामध्ये अंतर्भूत झालेल्या आहेत. दुसरीकडे मुलं आणि मुली दोघेही शिक्षित झाल्यामुळे त्यांच्या विचारसरणीमध्ये फरक पडलेला आहे आणि ही विचारसरणी दोघांना ज्यावेळेस एकमेकांना पूरक असते किंवा अभिप्रेत असते तर त्यावेळेस त्यांचं सूत जुळतं. मात्र विचारामध्ये जर विसंगती निर्माण होत असेल तर मग दोघेही स्वतंत्र विचारसरणीचे म्हणून विभक्त होण्याचं प्रमाणही वाढतं आहे. म्हणजे जेवढ्या पद्धतीने लग्न होतात तर तेवढंच घटस्फोटाचं प्रमाणही अलीकडच्या काळामध्ये वाढलेलं आहे. दोन हजार बावीस मध्ये कौटुंबिक न्यायालयामध्ये जी काही आकडेवारी जाहीर झालेली आहे सरकारकडून, तर त्या कौटुंबिक न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या खटल्याची आकडेवारी होती चार लाख सदुसष्ट हजार, तीस दोन हजार तेवीस मध्ये आठ लाख सत्तेचाळीस हजारापर्यंत जाऊन पोहोचली आणि तीच आकडेवारी दोन हजार चोवीसच्या शेवटी शेवटीपर्यंत ती आकडेवारी जवळपास बारा लाखाच्या वर गेलेली आहे. म्हणजे ही संख्या झपाट्याने वाढते आहे. खूप मोठं कौटुंबिक कलह वाढत आहेत. मग त्याच्यामागे वेगवेगळी कारणं असतील, वाढती व्यसनाधीनता असेल, ऑनलाईन जुगाराचं फॅड असेल, मुलीमध्ये स्वतंत्र विचारसरणीचा प्रभाव असेल, मुलीच्या संसारामध्ये आईचा किंवा तिच्या आईवडिलांचा इंटरफेअर असेल, हस्तक्षेप असेल, या इत्यादी अनेक गोष्टी त्याच्यामागे कारणीभूत आहेत. दुसरीकडे आपण धर्मनिरपेक्षतेच्या गोष्टी करत असताना जाती अंत अजूनही आपण म्हणजे संपवू शकलो नाही किंवा जाती अंताची लढाई आपण आतापर्यंत अजूनही लढू शकलो नाही. ही एक आपली खूप मोठी शोकांतिका म्हणायला हरकत नाही किंवा हे खूप मोठं आपलं एक व्यवस्थेमधलं एक अपयश आहे असं म्हणायला हरकत नाही.